वडिलांना दारूचं व्यसन आणि आई सतत ओरडायची. 12 वर्षाच्या मुलाने उचललं टोकाचं पाऊल. उत्तर प्रदेशातील मुरादाबादमधून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. येथे एका 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं सांगण्यात येतंय. संबंधित मुलाच्या आईने त्याला शिवीगाळ करत जेवायला दिलं आणि नंतर खोली बाहेरून कुलूप लावून कामावर गेल्याचं सांगितलं जातं. रात्री उशिरा आई घरी परतली तेव्हा मुलगा फाशीला लटकलेला आढळला. मिळालेल्या माहितीनुसार निशा नावाची एक महिला आपल्या मुलासोबत मानपूर परिसरात भाड्याच्या घरात राहत होती. संबंधित मुलाचं नाव कृष्णा असून तो हिंदू मॉडेल कॉलेजमध्ये सहावीत शिकत होता. तो अभ्यासात खूप हुशार होता अशी माहिती आहे. पण तो बऱ्याचदा रस्त्यावर खेळत मस्ती करायचा. आसपासच्या परिसरातील लोकांनी कृष्णाबद्दल त्याच्या आईकडे यापूर्वी खूप वेळा तक्रार केली होती. शनिवारी त्याची आई त्याला अशा वागणुकीबद्दल ओरडली. त्या दिवशी दुपारी 3च्या सुमारास त्याच्या आईने त्याला जेवण दिलं आणि तो झोपी गेल्यावर निशाने खोलीचा दरवाजा बाहेरून बंद केला. त्यानंतर ती जवळच्या कारखान्यात कामावर गेली. रात्री कामावरून परतल्यानंतर ती थेट कृष्णाच्या खोलीत गेली. तिथे कृष्णा फासावर लटकलेला आढळला. हे पाहून तिच्या आईला मोठा धक्का बसला आणि ती ओरडू लागली. निशाचा आवाज ऐकून घरमालक आणि आजूबाजूचे लोक तिथे पोहोचले. त्यानंतर या सगळ्या घटनेची पोलिसांना माहिती देण्यात आली. घटनास्थळी पोहोचल्यानंतर पोलिसांनी मृतदेह खाली उतरवला आणि तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवला.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.